नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वांनी माझ्या अध्ययन स्तर निश्चिती कृती कार्यक्रम विद्यार्थ्यांचा जो महाराष्ट्र शासनाने राबवला आहे, त्या अभियानाअंतर्गत मी जे विविध व्हिडिओ तयार केले त्या सर्वांना आपण भरपूर चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपला सर्वांचं आभार. आणि आज मी आपणासमोर आपला जो 5 मार्च ते 30 जून अखेरचा जो निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गतचा जो कृती कार्यक्रम आहे त्यातला आपला 5 तारखेपर्यंतचा टप्पा म्हणजे 4 तारखेपर्यंतचा टप्पा पूर्ण झाला आहे. आता पुन्हा 5 तारखेला आपल्याला 5 एप्रिलला विद्यार्थ्यांची पुन्हा अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. त्यासाठीची ही मी पुन्हा एक नमुना प्रश्नपत्रिका तयार केली इयत्ता दुसरीसाठी, विषय भाषा, याचं कौशल्य आहे वाचन, अपेक्षित अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे वाचतो. ही अध्ययन क्षमता विकसित करण्यासाठीचे हे आपले जे स्तर दिलेले आहेत, स्तर वाईज मुलांचे या ठिकाणी मागच्या दिवसामध्ये मुलगा आतापर्यंत आपण जो त्याचा कृती आराखडा तयार केला, त्याची जी तयारी घेतली त्या अंतर्गत विद्यार्थ्याने कोणता अध्ययन स्तर प्राप्त केला आहे त्यासाठी थोडक्यात या ठिकाणी त्याचप्रमाणे तयार केलेले आहे, बघू शकता. जर विद्यार्थी आपला मागच्या वेळेस 1-2 स्तरावर असेल तर पुढे त्याचा पुढचा टप्पा यावेळेस त्याची तयारी घेताना हाच घ्यायचा आहे. जर मागच्या वेळेस विद्यार्थी चौथ्या स्तरावर असेल तर त्याच्या 5व्या स्तराची आपण या ठिकाणी परीक्षा घ्यायची. जो विद्यार्थी ज्या ज्या टप्प्यावरती आपल्याला अध्ययन स्तरावरती सापडला असेल त्याच याच्यावरती आपण हे करायचं आहे. वेळी असणारा अध्ययन स्तर आणि यावेळी अध्ययन स्तरामध्ये प्रगती झाली असेल, समजा एखादा विद्यार्थी मागच्या वेळेस 13व्या अध्ययन स्तरावर आणि या टप्प्यामध्ये तो 14व्या स्तरावर गेला तर त्याचा अध्ययन स्तराचा टप्पा तिथेच पूर्ण होतो. अशा पद्धतीने भाषाविषयीची वाचन कौशल्याची प्रश्नपत्रिका आहे. धन्यवाद.